निरनिराळ्या गोष्टीत व्यस्त असल्याने कार्तिककडेही वेळ नव्हता. एका रविवारी कार्तिक आपली खंडाळ्याची पिकनिक आटपून खूपच उशिरा घरी परतला. दुसऱ्या दिवशी कुठल्याही परिस्थितीत ऑफिसला पोचायचं होतं. हातपाय न धुताच त्याने कपडे काढून पलंगावर अंग टाकलं. पण दिव्याचा प्रकाश थेट डोळ्यांवर येत होता. म्हणजे त्याने मेन लाईट बंद केलीच नव्हती. नाईलाजानेच तो उठला, भिंतीपर्यंत चालत गेला. जांभई देत दिवे बंद केले आणि पुन्हा पलंगाकडे वळला. आणि त्याच्या अर्ध्या उघड्या डोळ्यांनी जे दिसलं ते पाहून त्याची झोपच उडाली. कारण त्याच्या बेडजवळ एक भयप्रद काळी सावली त्याच्यावरच डोळे रोखून उभी होती. बेडजवळ भयप्रद काळी सावली दिसली आणि कार्तिकने पटकन दिवे लावले. खोलीत कुणीच नव्हतं. जरी तो थकलेला असला, झोपेच्या भरात असला तरी जे पाहिलं तो भास नव्हता, ते खरंच होतं आणि याची त्याला खात्री होती. मग तो दिवे उघडे ठेवूनच झोपला. तेव्हापासून पुढचे काही दिवस ती आकृती त्याला अधूनमधून अचानक दिसत होती. कधी खिडकीच्या पडद्यामागे, कधी लिफ्टमध्ये, कधी रात्री उशिरा परतताना पथदिव्याच्या खाली. हळूहळू हे दिसणं वाढत गेलं. मग दिवसातून फक्त एकदाच नाही तर वारंवार ती दिसू लागली. रातकिड्यासारख्या किरकिर स्वरात काहीतरी सांगू लागली. कान बंद केले तरी तो आवाज डोक्यात जायचा, मेंदूचा भुगा करायचा. शनिवारी कार्तिक मित्रांसोबत डिस्कोला गेला होता. इथे सर्वांसोबत गर्दीत मन रमवलं तर भीतीपासून काही क्षण तरी सुटका मिळेल असं त्याला वाटलं होतं. पण दिवे गेले, झगमग लाइटिंग सुरू झाली, मोठ्या आवाजात संगीत वाजू लागलं, सर्वांची पावलं थिरकू लागली. तसं कार्तिकला कोपऱ्यात ती उभी असलेली दिसली. त्याच्या पायातील त्राणच गेलं. नाचण्याच्या नावावर तो कसाबसा एकाच जागी पाय उचलत होता. डोळे मात्र तिच्यावरच रोखलेले. नाचणाऱ्यांच्या गर्दीतून शिताफीने वाट काढत ती क्षणाक्षणाला पुढे येऊ लागली. ती भयंकर दिसत होती. कार्तिक किंचाळला, पण इतक्या गोंगाटात त्याचा आवाज कुणालाच ऐकू गेला नाही.
तो कसाबसा गर्दीतून वाट काढत छोट्या जिन्याने वर धावला. तिथे एक दार होतं. ते उघडून आत शिरला. पिवळट प्रकाशात बावरल्यासारखा अंग आकसून उभा राहिला. काळजाची धडधड बाहेर ऐकू येण्याइतपत वाढलेली. बराच वेळ तो तसाच बिथरलेल्या मेंढीसारखा चारही दिशांना पाहत उभा राहिला. स्वतःभोवतीच गोल गोल फिरत होता. नशीब, ती क्रूर भूतसावली आसपास नव्हती. पण तेव्हाच डोक्यावरून डांबरासारखं काहीतरी चिकट चिकट खाली वाहत येऊ लागलं. त्याच्या कानामागून वाहत मानेवर आलं. कार्तिक दचकला. ते कुणाचे तरी लिबलिबीत केस होते. त्याने वर पाहिलं. ती भयंकर आकृती अगदी त्याच्या डोक्यावरच लटकत होती. तो डोळे मिटून किंचाळला आणि यावेळी त्याचा आवाज सर्वांना ऐकू गेला, कारण तो कुठल्याही बंद खोलीत नाही तर चक्क डिस्को हॉलमध्येच डीजेच्या प्लॅटफॉर्मवर उभा होता. त्याने बियरचा कॅन स्वतःच्या डोक्यावर ओतून घेतलेला आणि तीच बियर त्याच्या खांद्यावरून खाली वाहत होती. त्याला असा हा विक्षिप्तपणा करताना पाहून सगळेच चपापले. कार्तिक असा कधीच नव्हता. त्याच्या सो कॉल्ड मित्रांना मग त्या डॅन्स फ्लोअरवर फारच ऑकवर्ड वाटू लागलं आणि त्याला न घेताच ते तिथून पबकडे सटकले. बिचारा कार्तिक आपल्यासोबत नेमकं काय होतंय हे न कळून कारमध्ये बसला आणि उद्विग्नपणे ड्राईव्ह करत उगाच कुठेतरी भरकटत निघाला. महामार्गावर येताच त्याने वेग वाढवला. गाडीचा AC बंद होता. खिडक्या उघड्या. उतरत्या थंडीचे दिवस. गार वारा अंगाला झोंबू लागला. तसं कार्तिकचं डोकं किंचित ठिकाणावर आलं. हे असं का घडतंय याचा तो विचार करू लागला आणि एकदम त्याच्या डोक्यात प्रकाश पडला. हे असंच काहीसं अमेयसोबतही घडलं असणार. म्हणूनच तो एकाएकी इतक्या भयंकर पोस्ट टाकू लागला होता. काळ्या धाग्यांचं जिवंत जंजाळ भासणारी आकृती, हुबेहूब तेच वर्णन. कुठून कोण जाणे, पण आता तिचा संसर्ग आपल्यालाही झालाय. हा नक्की काय प्रकार आहे? कार्तिकने गाडी डावीकडे घेत ब्रेक मारला. हायवेला एका कडेलाच थांबवली. शेजारून सुसाट गाड्या धावत होत्या. त्याने मोबाईल काढून अमेयचा ब्लॉग ओपन केला. पुन्हा शेवटच्या दोन पोस्ट वाचल्या. तेच वर्णन, तीच भीती. म्हणजे हे सगळं अमेयसोबत आधीच घडून गेलंय. मग तो कसा बाहेर पडला यातनं आणि आहे कुठे सध्या? त्याने पूर्ण वेबसाईट सर्च केली. अमेयने कुठेच संपर्क क्रमांक दिला नव्हता. एक ऑफिशियल ईमेल ID होता. त्यावर कार्तिकने पटापट ढीगभर मेल्स केले, पण प्रत्युत्तर मिळालं नाही.
मग त्याने नावावरून अमेयचं इन्स्टा हँडल शोधून काढलं. तिथेही DM केले, पण कार्तिक मागील कितीतरी दिवसांपासून ऑनलाईन नव्हता. त्याला कसं भेटायचं? बुडणाऱ्याने पाणी नाकातोंडाशी आल्यावर आकांड तांडव करावा, पण जीव वाचवण्यासाठी एकही हात पुढे येऊ नये म्हणजे काय? कार्तिककडे त्याच्यावर जीवापाड प्रेम करणारे आईबाबा होते, पण या अपशकुनी सावलीची झळ त्यांना लागू द्यायची नव्हती. आणि इतर कोणी त्याला आठवेनात. आजवर जगलेल्या बेपर्वाईच्या आयुष्यात त्याला शाळा कॉलेजपासून अनेक बडीज भेटले, ज्यातील काही अजूनही पार्टीला त्याच्यासोबत असत. तो त्यांच्यावर हजारो रुपये उडवत होता. 2-4 गर्लफ्रेंड्सही झाल्या, पण जीवाला जीव देऊ शकेल असा एकही मित्र त्याच्याकडे नव्हता. मग कुणाला सांगायचं हे सगळं? फ्रस्ट्रेट झालेला कार्तिक गाडीबाहेर पडला. दाराला पाठ टेकून उभा राहिला. हायवेवरच असल्याने समोरून गाड्या झापझूप धावत होत्या. खरं तर त्याने इथे थांबायलाच नको होतं. या संकटातून आपल्याला अमेयच सोडवेल अशी आशा होती, पण त्याला शोधायचं कसं? अचानक त्याला आठवलं, फेसबुक कम्युनिटीवर शोध घेतला तर कुणी ना कुणी त्याला ओळखत असणारच. कार्तिकने लगेच मोबाईल चाचपडला, पण मोबाईल तर खिशात नव्हता. तो गाडीतच डॅशबोर्डवर ठेवलेला. वळून त्याने गाडीचं दार उघडू पाहिलं, पण तेव्हाच आत बसलेली ती भयंकर आकृती पुन्हा एकदा दिसली. दचकलेला कार्तिक एकदम 4-5 पावलं मागे गेला आणि सुसाट येणाऱ्या टेम्पोने त्याला 3 ताड उडवलं. कार्तिक 25 फूट दूर जाऊन दुभाजकावर पडला. रक्ताळलेलं शरीर केव्हाच गतप्राण झालेलं. विस्फारलेल्या डोळ्यातील भीती मात्र अजून तशीच होती. टेम्पोवाला थांबला नाही, तसाच वेगात पळाला. इतर गाड्याही धावत राहिल्या. वाळत घातलेल्या धुण्यासारखं कार्तिकचं निर्जीव शरीर दुभाजकावर कितीतरी वेळ तसंच लटकत होतं. 31 दिवसांआधीच त्याचा अंत झाला. लोक हळहळतील, पण खरं तर बिचारा तलवारीच्या पात्याप्रमाणे सतत डोक्यावर लटकणाऱ्या क्रूर भयाच्या पंजातून तरी वाचला. अजूनही गाडीतून त्याच्याकडे पाहत असणारी ती भूतसावली हळूहळू अंतर्धान पावली. अमेयचा मृत्यू झालाय, तोही इतक्या भयंकर पद्धतीने, हे कळल्यावर माझ्या डोक्यात धोक्याची घंटा घणघणू लागली. विजय मंग्या टोरेंटो स्कॅमवर काम करत होते. योग आणि किरणने चिपळूणकर ज्वेलर्सला मिळणाऱ्या खंडणीच्या धमक्यांची केस हाती घेतलेली. राहता राहिले लिंबाजी, विशाल, सचिन आणि राजेश. त्यांना बोलावून केबिनमध्येच एक छोटेखानी मीटिंग घेतली.
मला हे काही ठीक वाटत नाही नॉनसेन्स. आधी 10 वर्षांपूर्वी सुधाचा नवरा मेला आणि आता अमेय. टेरिबलच आहे सगळं. लिंबाजी बिथरलेला वाटत होता. दोन्ही केसमध्ये भयंकर काळी सावली हा कॉमन पॉइंट दिसतोय मला. पण मधल्या 10 वर्षांच्या काळात ती सावली होती कुठे होलसेलमध्ये? सचिनने डोकं खाजवत विचारलं. मी सोशल मीडियाचा वापर करून आणखी थोडी शोधाशोध केली आहे मित्रांनो, आणि मला काय सापडलं सांगा? राजेश सस्पेन्स वाढवत म्हणाला. तूच सांग ना बटाट्या पटकन, सचिन खेकसला. मला हे कळलंय की कार्तिकचाही मृत्यू झालाय, तोही महिनाभराआधीच. राजेशने गौप्यस्फोट केला. कार्तिक कोण, दिनेश की मुरली? अजून जिवंत आहेत दोघं, मॅचमध्ये कॉमेंट्रीला असतात. व्हॉट्सअपच्या मेसेजवर विश्वास ठेवू नकोस, काहीही अफवा पसरवतात ते. सचिनने आगाऊ सल्ला दिला. ते कार्तिक नाहीत रे ढेकण्या, अमेयला फॉलो करणारा कार्तिक. तो नाही का ज्याने शेवटच्या 2 पोस्टवर कमेंट केली होती? राजेशने आठवण करून दिली. काय म्हणतोस? Simply horrible. आता त्याला काय झालं? लिंबाजीने एकदम दचकून विचारलं. ॲक्सिडेंट झाला. हायवेवर गाडी बाजूला लावून उभा होता. अचानक टेम्पो समोर आला. Hit and run case. टेम्पोवाल्याला पकडलंय म्हणतात आता. राजेशने बरीच माहिती गोळा केली होती. कधी घडलं हे सगळं? मी सावध होत विचारलं. झाले असतील 15-20 दिवस, राजेशने उत्तर दिलं. ओके, आलं माझ्या लक्षात. हा एक पॅटर्न आहे मित्रांनो. ती सावली भूत आहे की इतर काही हे आताच सांगता येणार नाही, पण तिच्या तावडीत सापडणारा मरतो हे नक्की. आणि एवढंच नाही, तिने पछाडलेल्या व्यक्तीने याबद्दल इतर कुणाला सांगितलं तर ती सावली त्यालाही कचाट्यात घेते. हेच उदाहरण बघा, अमेयचा ब्लॉग वाचून ती कार्तिकच्या देखील मागे लागली. मी अंदाज बांधला. अरे पण कार्तिकचा तर ॲक्सिडेंट झाला ना होलसेलमध्ये, सचिनने आक्षेप घेतला. बरोबर, पण ॲक्सिडेंट त्या सावलीच्या प्रभावाखालीच झाला असेल तर? नाहीतर हायवेवर गाडी थांबवून रस्त्यावर कोण कशासाठी जाईल? मी म्हटलं. काय बोलतोस काय? ब्लॉग तर आपण पण वाचल्यात, मग आपण सर्वजण मरणार? सचिनच्या चेहऱ्यावर भीतीचं जाळं पसरलं. आपण वाचल्यात खरं, पण अजून कुणाला काही भास झाल्यात का? लिंबूला स्वप्न पडतात, पण ती तर आधीपासूनच. अमेयाने आपल्या ब्लॉगमध्ये 31चा उल्लेख केला होता. म्हणजे बाधित मनुष्य 31व्या दिवशी मरतो, किंवा त्या 31 दिवसात त्याने ही हकीकत आणखी कुणाला सांगितली तर तोही बाधित होतो असं तर नसेल.
आपण अमेयाचे ब्लॉग्स 2 महिन्यानंतर वाचलेत. एव्हाना त्या विचित्र सावलीला आणखी कोणी मिळालं असेल तर? मी पुन्हा शंका व्यक्त केली. म्हणजे कार्तिक, आणि काही दिवसांपूर्वी त्याचाही बळी गेलाय, तर ती भूत सावली आता संध्याकडे जाणार डायरेक्ट, लिंबाजी पटकन म्हणाला. जाणार काय, गेली असेल. कार्तिकचा मृत्यू 15 दिवसांआधीच झालाय मित्रांनो. ती भयंकर सावली तिला पछाडत असेल आता, राजेशने म्हटलं.
त्वरा करा बंधू हो, भगिनी संध्याकरिता शोधमोहीम हाती घ्या. तिचे प्राण संकटात आहेत. सेवका जा, तत्पर तिचा ठावठिकाणा शोधून काढ.
विशाल आवेशात म्हणाला. जा काय जा, कुठे जाऊ टरबुजा? संध्या फक्त एवढ्याच नावावरून कुणाला शोधणं किती कठीण आहे माहिती आहे का तुला होलसेलमध्ये? सचिन चिडून म्हणाला. अरे जगातला एक नंबरचा डिटेक्टिव्ह आहेस ना तू, मग तुला कठीण ते काय? आण तो लॅपटॉप, मी दाखवतो. हे बघ, अमेयाच्या ब्लॉगवर तिने फक्त संध्या नावाने प्रोफाईल तयार केलंय. फोटो वगैरे काही नाही, आडनाव सुद्धा नाही. पण ती त्याची प्रत्येक पोस्ट वाचते, लाईक करते, म्हणजे जबरी फॅन असणार. चाहते आपल्या फेवरेट क्रिएटर्सना इतर सोशल मीडियावर सुद्धा फॉलो करतात. आपण अमेयाच्या इन्स्टा हँडलवर संध्या नावाची कोणी फॉलोवर आहे का ते शोधू. हे बघ, सापडली. क्यूट संध्या नावाने तिचं अकाउंट आहे. अकाउंट प्रायव्हेट नाही म्हणून आपण तिच्या पोस्ट पाहू शकतो. यात ती दिसते. बायोमध्ये लोकेशन नसलं तरी बहुतेक फोटोच्या पार्श्वभागात ज्या गोष्टी दिसतात त्यावरून तुला काय समजतं? मी विचारलं. पोरगी सुंदर आहे हा, सचिन बावळटासारखा म्हणाला. ते बरोबर, पण उसाची शेतं, तलाव, गड यावरून आणखी काय कळतं? मी कसाबसा संयम राखत विचारलं. संध्या कोल्हापूरची आहे, कदाचित पन्हाळ्याजवळच्या कुठल्या तरी गावातली. सहनशीलतेचा अंत झालेल्या राजेशने म्हटलं. मी सांगणारच होतो रताळ्या, कशाला पचकलास मध्ये? सचिन बडबडला. तू सांगितलं असतंस रे, पण तोपर्यंत त्या भूत सावलीने आणखी 5-6 जणांचा गेम ओव्हर केला असता नॉनसेन्स, लिंबाजी चिडून म्हणाला. मग आता काय करायचं ठरवलंयस तू? राजेशने विचारलं. चला, कोल्हापूरला निघण्याची तयारी करा. आता प्रत्यक्ष संध्यालाच भेटून कळेल नेमकं काय गौडबंगाल आहे ते. मी चर्चेचा समारोप करत म्हटलं. याचं तर मला काही कळतच नाही होलसेलमध्ये. बंगालचं नाव घेतो आणि कोल्हापूरला जाऊया म्हणतो. सचिन केबिन बाहेर पडताना एकटाच बडबडत होता.
2 दिवसांनंतर आम्ही कोल्हापुरात पोचलो होतो. एका मस्तपैकी हिरव्यागार फार्म हाऊसवर 2 रूम्स भाड्याने घेतलेले. हवामान छान होतं. संध्या आसपासच कुठेतरी राहत असावी असा माझा अंदाज होता, पण नेमका पत्ता ठाऊक नव्हता. तेव्हा ST depot, rickshaw stand अशा ठिकाणी आम्ही टेहळणी करत होतो. फोटोत चेहरा पाहिला असल्याने ओळखणं कठीण नव्हतं, पण संध्या दिसली तर पाहिजे. एकतर ती कोल्हापुरात राहते हा आमचा अंदाज चुकला होता किंवा मग ती घराबाहेर पडतच नव्हती. पण पुण्याई गाठीला असेल तर प्रयत्नांना परमेश्वराची साथ मिळतेच. पन्हाळ्यात काही यश मिळत नाही म्हणून आम्ही 2 वेगवेगळे गट करून शाहूवाडीपासून शिरोळ्यापर्यंत शोधाशोध करायचो. पण गाडी एकच, त्यामुळे एक बाईक भाड्याने घ्यावी लागली. विशाल, सचिन आणि राजेश गाडीने जात, तर मी आणि लिंबू बाईकने फिरत होतो. एकदा कातर वेळेला घरी परतत असताना बाईक अचानक बंद पडली. भर रस्त्यात. जवळपास गॅरेज नव्हतं. धक्का मारून ती फाट्यापर्यंत आणली. तिथे एक गॅरेज होतं. तासभर लागेल साहेब, गॅरेजवाला म्हणाला. काय करणार, थांबणं भागच होतं. 15-20 मिनिटांनी तोंडावर दुपट्टा ओढलेली तरुणी येऊन आमच्यापासून अंतर राखून उभी राहिली. झालंय मॅडम तुमच्या स्कूटीचं काम, 1200 झाले, पण तुम्ही 1000च द्या, असं म्हणत गॅरेजवाला कोपऱ्यात ठेवलेल्या स्कूटीवर फडकं मारायला गेला. ती तरुणी पर्समधून नोटा काढून मोजू लागली, अगदी विमनस्कपणे. त्याने स्कूटर आणून तिच्यासमोर उभी केली. तिने पैसे त्याच्या हवाली केले. त्याने मोजले. एक नोट जास्त होती. गॅरेजवाला प्रामाणिक होता. म्हणाला, मॅडम 1100 आहेत की हे, 1000च द्या म्हणालो. कसानुसं हसत त्याने परत केलेली एक नोट घेऊन तिने पर्समध्ये ठेवली. मग स्कूटरला किक मारली. त्याचवेळी तिने चेहऱ्याभोवती गुंडाळलेला दुपट्टा सुटला. लिंबाजीचं लक्ष तिच्याकडेच होतं. संध्या, तो अभावितपणे बोलून गेला. तिने दचकून त्याच्याकडे पाहिलं. एका अनोळखी माणसाला आपलं नाव कसं माहीत याचं कुतूहल तिच्या भयग्रस्त चेहऱ्यावर स्पष्ट झळकलं. आपण भेटलोय का याआधी कुठे? तिने लिंबाजीकडे पाहत निर्विकार मुद्रेने विचारलं. नाही खरं तर, पण आम्ही अमेयला ओळखतो, लिंबू पटकन म्हणाला. हे ऐकताच तिचा चेहरा पांढरा फटक पडला. प्लीज मला जाऊ द्या, असं बोलून तिने स्कूटर स्टार्ट केली.
आम्हाला माहीत आहे तुमच्यासोबत काय घडतंय. आम्ही मदत करू शकतो, मी म्हटलं. तिने इंजिन बंद केलं नाही, पण वळून म्हणाली, पुढे डेपोजवळ उपहार केंद्र आहे, तिथे भेटा. आणि ती निघून गेली. बाईकचं काम झालं नव्हतं. आम्ही चालतच निघालो. 10 मिनिटांनी पोचलो. ती कोपऱ्यात एकटीच बसलेली. आम्ही तिच्यासमोर बसलो. चहाची ऑर्डर दिली. बोला, काय माहीत आहे तुम्हाला आणि कशी मदत करणार आहात माझी? तिने नीरस स्वरात विचारलं. अमेय आणि कार्तिक सोबत जे घडलं तेच आता तुझ्यासोबत घडतंय, बरोबर ना? लिंबू म्हणाला. काय? कार्तिक सुद्धा? मला ठाऊक नव्हतं त्याच्याबद्दल. कसा आहे तो? संध्याने काळजीने विचारलं. तू ओळखतेस त्याला? मी विचारलं. प्रत्यक्ष नाही, पण आम्ही दोघं अमेयच्या ब्लॉगिंगचे फॅन होतो. बरोबर. माझ्या आधी ती त्याच्याकडेच गेली असणार, कारण त्यानेच अमेयच्या पोस्ट आधी वाचल्या होत्या. पण आता कसा आहे तो? तिने पुन्हा विचारलं. त्याचा अपघात झाला. आता नाही आहे तो या जगात, मी उत्तर दिलं. संध्याला धक्काच बसला. बऱ्याच वेळाने तिने तोंड उघडलं. नाही, अपघात नसणार तो. तिनेच ठार केलंय कार्तिकला. आधी अमेय, मग कार्तिक आणि पुढचा नंबर माझा असेल. कुणालाच सोडणार नाही ती, संध्या उद्वेगाने म्हणाली आणि एकदम हुंदकाच फुटला तिला. ही ती कोण? भूतसावलीबद्दल म्हणायचंय? श्श्श, तिचा उल्लेख करू नका, तिला आवडत नाही. मी आधीपासूनच बाधित आहे, पण तुमच्यासुद्धा मागे लागेल ती, लिंबाजीला मध्ये चढवत संध्या म्हणाली. मग एकदम गप्प बसली. तिच्या डोळ्यात मूर्तिमंत भीती उभी होती. काय झालं संध्या? कुणी आहे का इथं? मी विचारलं. हो, ती इथेच आहे, अगदी तुमच्या मागे, संध्या कोंडलेल्या स्वरात म्हणाली आणि मग एकदम उठून निघून गेली. आम्ही दोघांनीही मागे वळून पाहिलं, पण आम्हाला कोणीच दिसलं नाही. चहाच्या बिलाची पावती संध्याने भरलेल्या कपाखाली तशीच ठेवली होती. तिने त्यावर स्वतःचा नंबर लिहिला होता. मी तो सेव्ह करून ठेवला. मग चहा संपवून दोघं बाहेर पडलो. राजेश, विशाल आणि सचिन आमच्या बरंच आधी फार्महाऊसवर पोचले होते. चहासोबत काय मागवावं यावरून अस्मादिक आणि सेवकामध्ये शाब्दिक चकमक उडाली. विशाल आणि राजेश खोलीवरच थांबले, पण रागावलेला सचिन फार्महाऊसच्या मळ्यात फेरफटका मारायला गेला. गार वारा सुटलेला.
त्याने वेटरला तिथे चहा आणि 4 प्लेट भजी आणायला सांगितलं. मग लांबरुंद झोपाळ्यावर डोक्याखाली हात ठेवून पाय दुमडून आडवा पडला. डोळे मिटले. एक डास थेट त्याच्या गालावरच बसून करकचून चावला. त्याला मारण्याच्या नादात सचिनने स्वतःच्याच सणसणीत थोबाडीत मारून घेतली. गालाला झिणझिण्या सुटल्या तसा तो उठला. पाहतो तर चांगलंच अंधारून आलेलं. चहा आणि भज्यांचा पत्ता नव्हता. बहुतेक वेटर रूमवर घेऊन गेला असणार. विशालने त्यांचा फडशा पाडण्याआधीच तिथे पोचावं म्हणून सचिन धडपडत उठला. पण तेव्हाच शेजारचा झोपाळा आपोआप हिंदकळू लागला. जणू अदृश्य असं कुणीतरी त्यावर बसलं असावं. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.